तर मंडळी, आज मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. तुम्ही कमी खात नाही म्हणून तुमचं पोट वाढलेलं आहे तर अजिबात नाही. तुमचं पोट खूप पुढे आहे म्हणून तुम्ही आळशी आहेत तर अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं शरीर हे तुमच्या विरोधामध्ये नाही, पण चुकीची वेळ, चुकीच्या सवयी आणि चुकीचा आहार यामुळे तुमचं पोट हे स्टोअररूम बनलेलं आहे आणि म्हणूनच ते बेली फॅट्स हे वाढलेले आहेत. तुम्ही कमी खात नाही म्हणून काही तुमचे वजन वाढलेलं नाहीये किंवा तुमची पोटाची चरबी वाढलेली नाहीये. तर मंडळी, आता अजिबात काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे झिरो बेली फॅट असा डाएट प्लॅन की जो फॉलो केल्यामुळे अवघ्या 14 दिवसांमध्ये, अगदी बरोबर ऐकलं, 14 दिवसामध्ये 7 इंचेस कमी होणार आहे. तुम्हाला जे कपडे आता घट्ट होत आहेत, अवघ्या 14 दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या कपड्यांमध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. सो आता वेळ आलेली आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची, की जे आतापर्यंत आपण दिलं नाही आणि म्हणूनच हे वजन वाढलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेली फॅट्स वाढलेले आहेत, पोटाची चरबी वाढलेली आहे. आणि मग आरशात बघितल्यावरती लक्षात येतं की ही पोटाची चरबी कमी होणार तरी कधी? जेव्हा आपण असे कपडे घालतो जुने आणि मग वाटतं की आता हे मला खूप टाईट व्हायला लागले, साडीमध्ये व्यवस्थित काही दिसत नाही, पोट खूप दिसतं, टी शर्ट घातला, काही घातलं, जीन्स घातली तरी पोट दिसतं. पण आता हे सगळं थांबणार आहे, कारण आता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जो zero belly fat diet plan, की जो फॉलो केल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. तर मंडळी नमस्कार, मी आहे डाएट कोच रुचिरा आणि या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan. तसेच मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं ते देखील तुमच्यासोबत शेअर केलं आणि या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. त्यानंतर मला खूप कमेंट येत होत्या की मॅडम, बेली फॅट कमी करण्यासाठी उपाय सांगा. तो आपला लास्ट व्हिडिओ जो होता तो बेली फॅट कमी करण्यासाठीच्या उपायांवरती होता आणि हा व्हिडिओ आहे बेली फॅट कमी करण्याच्या डाएटवरती. सो तुम्ही जे सांगितलं ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच आपले पर्सनलाइज डाएट प्लॅन फॉलो करून देखील कित्येकांचं वजन कमी होत आहे. तुमच्या व्हिडिओ बघ, तुमचे कमेंट्स बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. मंडळी, तुम्हाला जर पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे तुमचं वय, तुमची उंची, तुमचे आत्ताचे मेडिकल रिपोर्ट्स, तर ते देखील आपण देतो आणि त्यासाठी व्हॉट्सअपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी असा plan, zero belly fat diet plan. तर मंडळी, सकाळची सुरुवात आपण करणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकने. 7 ते 7:30 मध्ये तुम्ही तुमची ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायची आहे. नाश्ता करायच्या आधी, अगदी ब्रश करायच्या आधी अनाशा पोटी तुम्ही ही ड्रिंक घेणार आहात. ती इतकी इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही सुरू होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुम्हाला तुमचं शरीर हलकं झाल्यासारखं देखील वाटणार आहे, पचन चांगलं होणार आहे. तर आता बघू ती ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो आता आपण 1 ते 2 ग्लास पाणी उकळायला ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा जिरं. जिरं किंवा तुम्ही ओवा देखील टाकू शकता आणि 2 ते 3 मिनिट आपण ते मस्तपैकी उकळून द्यायचं. उकळी आल्यानंतर गाळून आपण ते पाणी पिणार आहोत अगदी सकाळी. तर हा होता आपला पहिला ऑप्शन मॉर्निंग ड्रिंकचा. आता मी तुम्हाला देणार आहे दुसरा ऑप्शन, ते म्हणजे ऍपल सायडर व्हिनेगर. हे देखील तितकंच इफेक्टिव्ह असतं, त्यामुळेच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला देखील मदत होत असते. सो कोमट पाणी घ्यायचं मोठ्या ग्लासमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा ऍपल सायडर व्हिनेगर टाकणार आहात आणि ते तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घेणार आहात. हे खूपच इफेक्टिव्ह आहे बेली फॅटसाठी देखील. आता बघू की आपण नाश्ता काय करणार. सो सकाळच्या नाश्त्याची तुम्ही एक फिक्स वेळ ठरवणार आहात, म्हणजे 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये तुमचा नाश्ता हा झालाच पाहिजे. तिथे देखील मी तुम्हाला ऑप्शन्स देते. नाश्ता हा प्रोटीन रिच पाहिजे. प्रोटीन तुम्ही जेवढं जास्त घ्याल त्यामुळे तुम्हाला गोड खायची इच्छा होणार नाही आणि पोट देखील भरल्यासारखं वाटतं. आता बघू सकाळच्या ब्रेकफास्टचे ऑप्शन्स. सो सकाळच्या नाश्त्याचा सगळ्यात पहिला ऑप्शन बघा, हे खूपच इफेक्टिव्ह आहे. हा डाएट प्लॅन खूपच इफेक्टिव्ह आहे. तुम्ही तुमचं वजन आज चेक करा, 14 दिवसानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे 14 दिवस फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 2 आठवडे फॉलो करणार आहे, आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यामधला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे ते म्हणजे ABC juice, म्हणजे ऍपल, बीटरूट आणि कॅरेट ज्यूस. एक ऍपल घ्यायचं, अर्ध बीटरूट घ्यायचं आणि एक कॅरेट तुम्ही घेऊ शकता आणि मस्तपैकी ते मिक्सरमधून काढायचं, त्याच्यावरची साल काढायची आणि त्याचा मस्तपैकी ज्यूस करून प्यायचा. त्यामुळे सकाळीच तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे. सो ABC juice हा स्किनसाठी देखील खूप इफेक्टिव्ह असतो, हेअरसाठी देखील इफेक्टिव्ह असतो आणि सोबतच पोट भरीचा देखील असतो. म्हणजेच तुमचं पोट भरणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. सो हा होता आपला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन म्हणजे जर तुम्ही अंडी खात असाल तर तुम्ही 2-3 अंडी घ्यायची, व्हाईट एग्स फक्त घ्यायचे, त्याच्यावरती मस्तपैकी चाट मसाला टाकू शकता किंवा काळी मिरी पावडर टाकू शकता आणि अशा प्रकारे 3 उकडलेली अंडी तुम्ही घेऊ शकता, ओनली व्हाईट एग्स. किंवा तुम्ही ऑमलेट देखील करू शकता. 2 ते 3 अंडी घ्यायची, त्याच्यामध्ये मस्तपैकी खूप साऱ्या व्हेजिटेबल्स ऍड करायचे आणि मस्तपैकी त्याचं ऑमलेट करायचं आणि ते ऑमलेट देखील तुम्ही घेऊ शकता. हा होता आपला दुसरा ऑप्शन. आता मी तुम्हाला तिथे तिसरा ऑप्शन ते म्हणजे हिरव्या मुगाचा डोसा. हिरवे मूग खूपच इफेक्टिव्ह असतात, त्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी मस्तपैकी त्याचा डोसा करून तुम्ही चटणी सोबत खाऊ शकता. पण चटणी ही घरातलीच पाहिजे, विकतची चटणी खायची नाही. आणि आता 14 दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये फरक बघायचा तर आपण हे नक्कीच करू शकतो. सो असे हे 3 ऑप्शन झाले. किंवा तुम्ही कुठलीही स्मूथी घेऊ शकता, म्हणजे तुम्ही ओट्स स्मूथी देखील घेऊ शकता. ओट्सची पावडर असते ती घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं दूध ऍड करायचं, ऍपल ऍड करायचं आणि 2 खजूर ऍड करायचे आणि त्याची स्मूथी घ्यायची.
आणि यासोबतच तुम्ही घेऊ शकता green tea, black tea, black coffee, पण कशामध्येही दूध नाही आणि कशामध्येही साखर नाही. त्यानंतर 11 वाजता आपण करणार आहोत आपला मिड मॉर्निंग स्नॅक. सो तेव्हा तुम्ही एकतर घेऊ शकता मचा टी. मचा टी ही इतकी इफेक्टिव्ह आहे, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजे 1 cup matcha tea is equal to 10 cup green tea. म्हणजे 10 कप ग्रीन टी मध्ये जेवढी पॉवर असते तेवढी फक्त 1 कप मचा टी मध्ये असते. त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमचे बेली फॅट्स कमी व्हायला त्यामुळे मदत होत असते, शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला देखील मदत होत असते. सो एक तर तुम्ही मचा टी घेऊ शकता किंवा तुम्ही धन्याचं पाणी देखील घेऊ शकता. म्हणजे धने घ्यायचे, 1 चमचा मोठा ग्लास पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा धने टाकायचे, उकळल्यानंतर गाळून कोमट झाल्यावरती तुम्ही ते धन्याचं पाणी पिणार आहात. बघा, ह्या ड्रिंक्स इतक्या इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे तुमचं पोट आत खेचून घ्यायला ते मदत करणार आहेत, पोटाची चरबी कमी व्हायला मदत करणार आहे आणि तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक दाखवणार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत आपला लंच. सो लंचचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवायचं, असं नाही की आज मी दुपारचं जेवण 1 वाजता केलंय, उद्या मी 2 वाजता करणार, अजिबात नाही. फिक्स टायमिंग ठेवा दुपारच्या जेवणाचं, रात्रीच्या जेवणाचा, सकाळचा नाश्त्याचा, आणि याचा तुमच्या शरीरावरती, तुमच्या वजनावरती अफलातून अफलातून परिणाम होणार आहे. सो दुपारच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला ऑप्शन्स देते. हे जे काही मी ऑप्शन्स देणार आहे ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. आज हे घेतलं तर उद्या दुसरा ऑप्शन असा, त्यासाठी मी तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत. सो सगळ्यात पहिला दुपारच्या जेवणातला ऑप्शन आहे जो खूपच पोटभरीचा आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर पोषक तत्व आहे, ते म्हणजे स्प्राऊट सॅलेड. म्हणजे तुम्ही मूग, मोड आलेले मूग घ्यायचे आणि मस्तपैकी त्याच्या ते उकडायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मस्तपैकी कांदा, टोमॅटो टाकू शकता, थोडासा चाट मसाला टाकू शकता, काळी मिरी पावडर टाकू शकता आणि किंचित मीठ ऍड करून तुम्ही ते स्प्राऊट सॅलेड घेऊ शकता. किंवा चना असतो, चना देखील उकडायचे आणि त्याचा देखील सॅलेड करून तुम्ही घेऊ शकता. एवढं बाउल भरून घ्यायचं, मग बास, मग बाकी काहीही दुपारच्या जेवणामध्ये घेण्याची गरज नाही. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही बेसनचा चिला घेऊ शकता. म्हणजे बेसनचं धिरडं करायचं, कारण त्याच्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि मग खूप साऱ्या व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये ऍड करायच्या. किंवा तुम्ही घेऊ शकता मूग डाळीचं धिरडं. मूग डाळ भिजत घालायची सकाळी आणि मस्तपैकी त्याचा डोसा करून देखील तुम्ही दुपारी घेऊ शकता. त्याच्यामध्ये देखील भरपूर भाज्या ऍड करायच्या आणि हे चटणीसोबत खायचं. सो जरी मूग डाळीचा तुम्ही डोसा घेतला किंवा तुम्ही जरी बेसन पिठाचं धिरडं घेतलं तरी फक्त 2 मीडियम साईजचे घ्यायचे आणि सोबतच तुम्ही घेणार आहात बाउल भरून सॅलेड, बास, मग बाकी काहीही घेण्याची गरज नाही. ह्याच्यामध्ये अजिबात आपण भात घेतलेला नाहीये किंवा रोटी म्हणजे गव्हाची रोटी घेतलेली नाहीये. तसेच आता मी तुम्हाला एक लास्ट ऑप्शन देते. जर तुम्हाला वाटलंच की आता माझ्याकडे भाजी आणि मला ती भाजी खायची आहे, तर कुठलीही एक भाजी आणि सोबतच तुम्ही ओट्स रोटी घेऊ शकता. ओट्सचं पीठ येतं आणि त्याची मस्तपैकी रोटी करायची, किंवा तुम्ही घेऊ शकता गव्हाच्या पिठाची चपाती नाही पण फुलके करून तुम्ही घेऊ शकता. अजिबात तेल नाही आणि तूप नाही.
आता आली वेळ आपल्या इव्हिनिंग स्नॅकची. सो इव्हिनिंग स्नॅकला तेव्हा जर तुम्हाला भूक लागली म्हणजे 4:30 ते 5च्या दरम्यान तर तुम्ही घेऊ शकता मिक्स सीड्स, पण ते पण घ्यायचे फक्त 30 ग्रॅम. किंवा तुम्ही घेऊ शकता रोस्टेड मखाणे, पण त्याच्यामध्ये देखील मीठ नाही. रोस्टेड मखाणे ते जरी घेतले तरी तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता किंवा रोस्टेड पीनट्स घेऊ शकता, ते देखील 30 ग्रॅम. आणि सोबतच अगेन तुम्ही green tea, black tea, black coffee देखील घेऊ शकता. आता इव्हिनिंग स्नॅक आपण ह्यासाठी ठेवलेला आहे की दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये भूक लागू शकते, क्रेविंग होऊ शकते, ह्यासाठी हा स्नॅक खूप इम्पॉर्टंट आहे. तो पोट भरीचा देखील आहे, त्यामुळेच तुमचं पोट भरल्यासारखं वाटणार आहे आणि अजिबात तुमचं पोट फुगणार नाही. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला डिनर. सो रात्रीचं जेवण मी माझ्या सगळ्या क्लायंट्सला देखील सांगते ज्यांना मी पर्सनलाइज diet plan देते, आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी देखील हे सांगत असते की रात्रीचं जेवण हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, ते तुमच्यासाठी गेम चेंजर असणार आहे, तुमची चरबी जळायला ते मदत करणार आहे. सो रात्रीच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला ऑप्शन देणार आहे आणि ते सगळे ऑप्शन खूपच प्रभावी आहे, पोषक तत्वाने भरलेले आहेत. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घेऊ शकता पपई. एवढी बाउल भरून पपई घ्यायची, बास, मग झालं रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण हे आपल्याला हलकं करायचंय, पोट खूप असं पोट भरल्यासारखं नाही, कारण रात्री आपल्याला एवढी एनर्जीची गरज नसते आणि तुम्ही मस्त ताट भरून घेतलं तर मग ती एनर्जी वापरलीच जाणार नाही आणि मग ते फॅट्स तुमच्या शरीरामध्ये साठून राहणार आहेत. तर रात्रीच्या जेवणातला पहिला ऑप्शन ते म्हणजे तुम्ही पपई घेऊ शकता किंवा तुम्ही अननस घेऊ शकता. मस्त बाउल भरून अननस घ्यायचं, बास. एक तर पपई घ्या किंवा अननस घ्या. किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता सूप, कुठले पण सूप, पालक सूप, टोमॅटो सूप घ्या एक दिवस, कॅरेट सूप घ्या किंवा मिक्स व्हेजिटेबल सूप घ्या. जसं की मी सांगते, घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या घ्यायच्या, मस्तपैकी पाणी उकळायला ठेवायचं, त्यात त्या भाज्या टाकायच्या, त्याच्यामध्ये थोडं जिरं, कोथिंबीर, हळद टाकायची, काळी मिरी पावडर टाकायची. उकळल्यानंतर मस्तपैकी ते सूप 15-20 मिनिटांनी तुम्ही मिक्सरमधून काढून देखील तुम्ही घेऊ शकता. म्हणजे एक झाला सूपचा ऑप्शन. किंवा तुम्ही रात्री घेऊ शकता खिचडी भात, पण भात मध्ये राईस कमी आणि मूग डाळ ही जास्त पाहिजे. असं नाही की तुम्ही भात जास्त घेतलेला आहे आणि फक्त एवढा बाउल भरून खिचडी भात घ्यायचा, बास, मग बाकी काही घ्यायचं नाही. हे झालं रात्रीचं जेवण. तर अशा प्रकारे तुम्ही आलटून पालटून ऑप्शन घेऊ शकता. एक दिवस पपई खा, एक दिवस अननस खा, एक दिवस सूप घ्या आणि एक दिवस तुम्ही खिचडी भात देखील खाऊ शकता. तसेच दुपारच्या जेवणामध्ये मी तुम्हाला जी धिरडं किंवा चिला सांगितलं आहे त्याच्यामध्ये देखील तुम्ही भरभरून भाज्या ऍड करणार आहात. तर मंडळी, हे झाल्यानंतर रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही घेणार आहात कॅमोमाईल टी. ही इतकी इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे स्ट्रेस देखील कमी व्हायला मदत होत असते, हार्मोन जे असतात ते बॅलन्स व्हायला मदत होत असते, टॉक्सिक बाहेर जायला देखील आपल्या शरीरातलं मदत होत असते. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी घ्या किंवा रात्री तुम्ही जिऱ्याचं पाणी देखील घेऊ शकता. मस्तपैकी एक चमचा जिरं टाकायचं, ते पाणी उकळल्यानंतर गाळून तुम्ही ते घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे हा diet plan फॉलो करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या बेली फॅटमध्ये झालेला फरक, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आणि यासोबतच तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासाला जर वेग द्यायचा असेल तर दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. 7 ते 8 तासाची झोप घेणं देखील गरजेचं आहे, कारण झोपेमध्ये देखील आपली फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगवान असते, ती चालू असते आणि जर झोप कमी घेतली तर त्याचा परिणाम देखील आपल्या वजन वाढीवरती होत असतो. सो दिवसभरातून तुम्ही 2.5 ते 3 लिटर पाणी प्या आणि 7 ते 8 तासाची झोप घ्या. यामुळेच तुमचं वजन कमी झालेलं तुम्हाला नक्की दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर हे 14 दिवस फॉलो करून बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 14 डेज फॉलो करणार आहे. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हा zero belly diet plan follow करून त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये. गरज आहे ते म्हणजे सातत्याची, आत्मविश्वासाची, पॉझिटिव्हिटीची. कोणीतरी येऊन म्हणतं तुझं वजन कधीच कमी होणार नाहीये, पण त्यावर विश्वास ठेवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो आणि ते करून दाखवा. बोलून दाखवू नका, तर करून दाखवा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कुणीही दिलेले उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. आणि for personalised diet plan you can WhatsApp me, link is in the description box. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.